हॅलो एव्हरीवन, पावभाजीच्या तयारीला लागली आहे मी. बघा, सिमला मिरची आणि टोमॅटो, बीटही वाफवून खिसून घेतलं आहे. गाजर आणि कोबी पण वाफवून घेतली आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर देखील वाटीभर चिरून घेतली आहे आणि अद्रक लसणाला देखील चांगलं मी कुटून त्याची पेस्ट केली आहे. आणि हे घरचं लोणी आहे बघा, पावभाजीचा मसाला आणला आहे, बटरही आणलं आहे मी. चला करूया आता झटपट पावभाजी. मोठं पातेलं ठेवलं आहे मी तापवायला आणि त्याच्यामध्ये मी तेल किंवा तूप न घालता घरचं लोणी घालणार आहे, एक चांगला मोठा बाऊल भरून. आणि ते जेव्हा वितळतं तेव्हा त्याचं एकदम पाणी सुटतं. त्याच्यामध्ये मी टाकला आहे हा कच्चा कांदा चिरून घातला आहे. त्याला पूर्णपणे वितळू नाही द्यायचं आहे लोणी, आपण जर घरचं लोणी वापरत असणार पावभाजीला तर. आता हा भरपूर 2-3 लसणाचा गड्डा असलेला मी ठेचा केला आहे लसणाचा, आणि अद्रकही चांगलं भरपूर मोठं होतं बघा माझ्याकडे, चांगलं 20-1 रुपयाचं होतं. अद्रक लसणाची पेस्ट, कांदा, 2 कांदे चिरलेले आणि एक मोठी बाऊल भरून कोथिंबीर बारीक चिरलेली. आता ह्याला मी छानपैकी पहिले परतून घेते. परतत असताना त्याच्यामध्ये आता टाकणार आहे मी 1 किलोभर टोमॅटोला मी पहिले वाफवून घेतलं, 3-4 शिट्ट्या करून वाफवून घेतलं.
पहिले भांडे आणि धुणंच कर, नंतर लास्टला कर.
सिमला मिरची पण त्याच्यातच वाफवली आणि त्याला मॅश करून घेतलं आहे बघा अशा प्रकारे. त्याच्यामध्ये मी घातलं आहे आता आपल्या भांड्यामध्ये. व्यवस्थित परतून घेऊया त्याला. अतिशय सुंदर अशी पावभाजी तयार होणार आहे बघा आता तुम्ही माझी पद्धत. बारीक चिरलेला कांदा, वाफवलेलं सिमला मिरची आणि टोमॅटो आणि अद्रक लसणाची पेस्ट. ह्याच्यानंतर आता कोथिंबीरीनंतर घातलं आहे मी हे एक अख्खं मोठं बीट जे होतं त्याला वाफवून खिसून घेतलं आहे बघा. त्याचं साल काढून त्याला खिसून घ्यावं लागतं. त्याच्या फोडी ठेवल्या तरी चांगलं लागत नाही किंवा मॅश करायला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे आता सगळं छान पहिले परतून घेऊया. बघा रंग अतिशय छान येणार आहे पावभाजीचा आणि अगदी प्रॉपर जशी बाहेर मिळते तशीच पावभाजी आता होणार आहे बघा. आता बघा त्याला चांगला तवंग सुटला आहे आणि तेल तेल सुटू लागलं आहे, जसं नाही का कोणत्याही भाजीला सुटतं तसं. आता एक वाटीभर मी याच्यामध्ये बिना वाफवलेले मटार टाकले आहेत. ते असे छान दिसतात दाणे दाणे, म्हणून मी त्याला वाफवत नाही कुकरमध्ये. एकदा परतून घेऊया. बीटमुळे अतिशय सुंदर रंग आला आहे बघा. आता हे फुलकोबी पाव किलो आणि गाजर देखील पाव किलो ह्याला मी मॅश करून घेतलं आहे, ते आता त्याच्यामध्ये घालूया.
प्रत्येक गोष्ट 4-5 शिट्ट्या करून वाफवून आणि चांगलं हाताने आणि मॅशरने मॅश करूनच घालावं पावभाजी करताना, म्हणजे थोडासा कमी त्रास होतो, नाहीतर मॅश करताना रगडताना खूप त्रास होतो. आता बटाटा देखील 1 किलोभर मी चांगला वाफवून घेतला आहे, त्याचे साल काढून घेतलं आहे, मॅश करून घेतलं आहे आणि मगच ह्याच्यामध्ये घातलं आहे. आता भरपूर भाज्या ह्याच्यामध्ये झालेल्या आहेत बघा. छान याला आता जरी आपण मॅश केलेलं असलं तरीसुद्धा कढईत घातल्यानंतर परत एकदा मॅश करायचं आहे, करत राहायचं आहे सतत. त्याच्यामध्ये आता मी एक मोठा चमचा भरून आपलं अमूल बटर घातलं आहे आणि पावभाजीचा एव्हरेस्टचा मसाला मोठं पाकीट त्याचं 100 ग्रॅमचं ते मी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि पावभाजी मसाल्यामध्ये ऑलरेडी तिखट असतं त्याच्यामुळे फक्त 1 चमचाभरच तिखट मी घातलं आहे. पावभाजी करतानाची एक महत्त्वाची टीप म्हणजे पावभाजीमध्ये कधीच हळद घालत नसतात, त्याच्यामुळे त्याचा रंग थोडासा बदलतो. चला आता ह्याला अगदी छान मस्त रगडून रगडून मॅश करून घ्यायचं आहे, जरी ते अगदी गाळ जरी असलं तरी देखील. आता बघा जर पाणी आटत आलेलं आहे. आता त्याच्यात घातलं आहे मी 2 आमसूल आणि चमचाभर साखर. आता कोरडं कोरडं होत जाणार ते पावभाजीचा भाजी. आणि जे पाणी याच्यात मी वाफवलं होतं की नाही या सगळ्या भाज्या, ते कोणतंच पाणी मी बिलकुल वाया नाही जाऊ देत. फक्त बटाट्याचं पाणी मी टाकून देते, बाकी सगळ्या भाज्यांचं पाणी आहे ते मी गरम करून प्रत्येक वेळेस ह्या भाजीमध्ये जशी जशी ती कोरडी कोरडी होत जाते ना त्याच्यातच तेच पाणी मी भाज्यांचंच वापरत जाते. त्याच्यामुळे त्याचं अतिशय छान असा टेक्स्चर पण होतं आणि चव पण लागते आणि वाया जात नाही त्यातले कुठलेच तत्व. छान पहिले एकदा आता परत हाताने रगडत राहायचं आहे त्याला. आणि हे सगळं मोठ्या गॅसवर जरी केले असलं तरी आता पाणी घातल्यानंतर प्रत्येक वेळेस त्याची बारीक गॅसवर ह्याला वाफू द्यायचं आहे, म्हणजे छानपैकी ह्याला मिक्स होऊ देत राहायचं आहे प्रत्येक वेळेस. अतिशय शांतपणे हळूहळू करण्याची प्रोसेस आहे पावभाजी करणं म्हणजे. बघा कलर पण किती सुंदर आला आहे की नाही. किमान 25 मुलांना पुरेल, पोटभर पुरेल इतकी ही पावभाजी झालेली आहे. पाव पण आणले होते मी, भाजून घेतले आहे आता. चला आता माझ्या मुलांची पार्टी सुरू आहे, बर्थडे आहे त्याच्यामुळे चला सगळ्यांना मी सर्व करते. Bye bye, thanks for watching.
पाव कांदावाला तिकडे. <laughs>
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा, कमेंट करा. Thank you.